माझी बहीण को आहे कोमल सागर साळुंके माझ्यासोबत माझी आई आहे श्रीमती नीता शेखर शिंदे आणि आमच्या वडिलांच्या आत्याचे मुलगा आहेत भानुदास कोकाटे जे आमची शेती पाहतायत मागील सहा ते सात महिन्यांपूर्वी मी आपल्या सगळ्यांच्या भेटीला आले होते महसूल मंत्री साहेब मुख्यमंत्री साहेब उपमुख्यमंत्री साहेब गृहमंत्री साहेब आमदार साहेब खासदार साहेब ह्या सा सगळ्यांना मी आवाहन केलं होतं आणि विनंती केली होती की के आमच्या परिवारावर जो अन्याय होतोय तो अन्याय होऊ हो नये ह्यासाठी तुम्ही तात्काळ चौकशी करावी आणि लक्ष घालावं त्याप्रमाणे आता सहा ते सात महिने ओलांडून गेलेत तरीही आम्हाला अजून न्यायापासून वंचित राहावं लागते आता स्वातंत्र्य दिनाचा अमृत महोत्सव आपण भारतात साजरे करतोय पण इंदापूर तालुक्यासारख्या ठिकाणी जर आम्हाला न्याय मिळत नसेल तर आता इथून पुढं आम्ही कुणाकडे जायचंय अशी आम्हाला आता आमच्या पुढं प्रश्न निर्माण झालेला आहे आज आम्ही आत्ताच तलाटी साहेबांना भेटून आलो तहसीलदार साहेबांना भेटून आलो काल त्यांनी आमच्या उतार्यावरचे नावं वगळून त्यांची नावं विरोधकांची नावं घेतली खरेदी खताप्रमाणे फेरफार निघाला होता त्या फेरफारवर आमचं ऑब्जेक्शन आहे त्याच्यावर आमच्या सर्कल साहेबांकडे तारका चालू आहेत त्याच्यावर अजूनही निकाल नाही तरीही त्यांनी निकाल न लावता उतार्यावरती नावं काल बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ओढलेली आहेत आता आम्ही तलाटे साहेबांना ह्याच्याबद्दल जाब विचारायला गेलो साहेब आपल्या तारखा चालू आहेत अकरा ऑगस्टला आम्ही तारखेला येऊन गेलो तुम्ही आम्हाला म्हणलं वकीलपत्र सादर करा आम्ही वकीलपत्र सादर केलं तुम्ही म्हणलं आता म्हणणं सादर करा पुढच्या तारखेला आम्ही ता म्हणणं सादर करण्याची तयारी करतोय तत्पूर्वी तुम्ही लगेच बारा ऑगस्टला उतर्यावरती विरोधकांची नावं म्हणजे जे आहेत त्यांची नावं कसं काय घेतली हा जाब आम्ही त्यांना विचारायला गेलो असता ते पटकन खुर्चीवरनं उठून गेले आम्हाला एकाही शब्दात त्यांनी उत्तर दिलं नाही ओढवाओवीचे उत्तर दिले म्हणजे तुम्हाला कोर्टाने निकाल पाठवलाय तुम्हाला निकालील, निकाल येईल म्हणजे आहे साहेब भूल झाली असेल आम्हाला निकाल येईल कोर्टाच्या पोस्टाने पण त्याच्यानंतर साठ दिवसाचा पिरियड असतो माझ्या माहितीप्रमाणे निकाल झाल्यानंतर साठ दिवसाच्या कालावधीत जर त्याच्यावर कुणी अपील केलं नाही तर एकसठाव्या दिवशी उतार्यावर नावं घेणं हे मी समजू शकते पण आमच्या तारखा चालू असताना त्याच्यावर निकाल नसताना ही नाव कसे काय ओढण्यात आली उताऱ्यावर हा माझा मूळ प्रश्न आहे दुसरी गोष्ट म्हणजे कोमल सागर साळुंकी माझी आहे हिने एकवीस जुलै रोजी ऑब्जेक्शन घेतलं होतं ह्या फेरफार तीन फेरफारवर तीन खरेदी खातेत दोनशे एकसष्टचा एक दोनशे चा दोन आणि दोनशे पासष्ट सहा आहे तीन गट नंबर आहेत इंदापूर मधले तीन, तीन खरेदी झालेत पुरंदरला इंदापूरची खरेदी पुरंदरला झाली आणि त्या खरेदी खतावर जे फेरफार निघाले त्याच्यावर माझ्या बहिणीने एकवीस जुलैला सेपरेट ऑब्जेक्शन घेतलं होतं जेव्हा मी तलाटे साहेबांना माझी बहीण विचारायला गेली की साहेब माझं ऑब्जेक्शन आहे माझं फेरफारवर ऑब्जेक्शन आहे खरेदी रद्द व्हावी म्हणून मी ऑब्जेक्शन घेतले फेरफार तुम्ही सातबाऱ्यावर ओढू नका तर तलाटे साहेब म्हणले की ते आता निकाल लागून गेलाय तुम्हाला नोटीस दिदीनी माझ्या बहिणीने विचारलं आम्हाला नोटीस आलेली नाहीये आम्हाला कळवण्यात आलेलं नाहीये माझं म्हणणं मांडायला तुम्ही अजून मला अवधी दिलेला नाहीये त्याच्या आधी तुम्ही कसं काय निकाल दिलाय बर पंचवीस पर्यंत कालावधी होता ऑब्जेक्शन घेण्याचा एकवीस जुलैला तिने ऑब्जेक्शन घेतले आणि माझी आणि माझ्या आईची जी तारीख आहे ते तारखा आमच्या अजून अधिकाऱ्यांकडे चालू आहे ह्या दोन्ही गोष्टी प्रामुख्याने तलाटे साहेबांनी मंडळ अधिकारी साहेबांनी सगळं लक्षात येत असून सुद्धा केलेले आहेत आम्ही तिथं बाहेर उभा असतो खिडकीत ही घ्या आमची नोटीस ही घ्या आमचा अर्ज ह्याच्यावर आम्हाला पोच द्या आणि आतमध्ये लक्ष्मण रेडके बाजीराव शिंदे तलाटे साहेब जे आहेत अशोक कोळ त्यांच्याकडे आता अधिकाऱ्यांचं पण चार्ज आहे त्यांच्या खुर्चीला खुर्ची लावून बसलेले मी स्वतः माझ्या डोळ्यांनी बघितलेले जेव्हा मी तिथं बघते त्यावेळेस इतकी खंत वाटते की पैशाचा आणि पदाचा काय वापर होणं हे ठीक आहे पण जेव्हा गैरवापर होतो ना त्यावेळेस खंत वाटते की आपल्याकडे पैसा कमी आहे आपल्याकडे कुठले सरकारी किंवा आपल्याकडे कुठले राजकीय पद नाहीये हे जे मला खरंच खंत वाटते मी जेव्हा वा तिथं त्यांच्याकडं बघितलं त्यांनी मला नजरेला नजर सुद्धा मिळवली नाही का ते मला नजरेला नजर मिळवू शकले नाहीत कारण की ते खोटं काम करतायत आणि त्यामुळं तलाठी भाऊ साहेब जे पोळभाऊ साहेब त्यांच्याकडे जाब विचारायला गेले असता त्यांनी आम्हाला कसलंही उत्तर व्यवस्थित दिलेलं नाही उलट ते दार बंद करून पोलीस स्टेशनला गेले माझी एवढीच विनंती आहे महसूल मंत्री साहेबांना की आमच्या निकाल जो द्यायचा आहे तुम्ही तो द्या आम्ही त्याच्यावर अपील करू पण निकाल दिलेला नसताना सुद्धा तुम्ही कसं काय उतार्यावर नावं घेताय ह्याची सखोल चौकशी व्हावी नाही तर आम्ही सगळेजण न्यायापासून वंचित राहू आज सहा ते सात महिने उलटले आम्ही ह्यासाठी झगडतोय पण आता आमची म्हणजे पेशन्स आता आमचे पूर्ण संपलेत आमचा संयमाचा बांध पूर्ण तुटलेला आहे आता आम्हाला आत्मदान करण्याशिवाय काहीच मार्ग शिल्लक उरलेला नाही आणि तेही आम्ही करू आता हे बघा दोनशे चा एक आहे गट जो आमच्या आजीने आमच्या आत्याला पत्रात दिलाच नव्हता लिलाबाई न्यानदेव शुभांगी श्रीकांत माने ज्यांनी ह्यांना खरेदी दिली बाजीराव शिंदे सीमा रेडके हे अं बाजीराव शिंदे सीमा रेडके भारत मारकड शारदा शिंदे ह्या सगळ्यांना जे खरेदी दिली ते मृत्यूपत्राप्रमाणे दिले असं म्हणते सातचा निकाल लागला सर्कल साहेबांनी त्यावेळेस हगारे साहेब होते त्यांनी दोनशे एकसष्टचा एक गट हा मृत्यूपत्रात नमूद नसताना सुद्धा दोनशे एकसष्ट चा एक मधले आम्ही सगळे वारस आम्हाला डावलण्यात आले आणि सोळा दोनशे चार फेरफार प्रमाणे दोनशे एकसष्टचा एक हा गट सुद्धा बरं मृत्यूपत्र अजून प्रोबेट नाही मृत्यूपत्र अजून सिद्ध झालेलं नाही मृत्यूपत्राची केस अजून कोर्टामध्ये एक शे दोन हजार बावीस ही पेंडिंग आहे त्याच्या आधीच सर्कल साहेबांनी गडबड केली आणि मृत्यूपत्रात जो गट दिलेला नाहीये तो गट सुद्धा आम्हाला वारस डावलून एकटे आमच्या हत्याला देण्यात आला आणि त्याप्रमाणे ह्यांनी खरेदी करून घेतलेली म्हणजे न्याय मागायचा प्रशासनाचे काहीतरी कायदे असते काहीतरी कलम असते ह्या न्यायाला धरून जायचं सुद्धा आता अवघड झाले कुणाला म्हणून आम्ही जाब विचारायचं कुणाला म्हणून आम्ही न्याय मागायचा त्यानंतर कंटेम ऑफ कोर्ट आमच्या हत्यांनी केलेले शुभांगी श्रीकांत मानेंनी कंटेम ऑफ कोर्ट म्हणजे कोर्टाच्या कोर्टाचा कोर्ट तुम्ही अवमान केलाय तर कसा केलाय इंदापूर मधले एक इसमेद त्यांच्याकडून ह्याच जमिनीच्या व्यवहारात आमच्या आत्या शुभांगी श्रीकांत मानेनी तीस लाख रुपये विसार घेतला होता जेव्हा स्टे असतो कोर्टाचा डिस्ट्रिक्ट कोर्टाचा स्टे असताना तुम्ही ह्या जमिनीच्या बाबतीत कुठलेही ट्रान्झॅक्शन करायचे नाहीत अशी दोन्ही पार्टींना बंधन असतं तुम्ही त्याचा वहिवाट करा तुम्ही वापर करा त्यात उत्पन्न काढा ठीक आहे पण ह्याच्यातून कॉम्प्लिकेशन वाढू नये ह्यासाठी ह्याचे ट्रान्झॅक्शन करू नयेत जैसे थे परिस्थिती ठेवावी थर्ड पार्टी इंटरेस्ट क्रिएट करू नये असा त्या स्टेचा अर्थ होता तरीही आमच्या आत्यांनी तीस लाख रुपये इंदापूर मधल्या पेठेतल्या एका माणसाकडून प्रतिष्ठित व्यक्तीकडून विसार घेतला ठीक आहे त्यांनी घेतला कंटेम ऑफ कोर्ट केलं त्यानंतर रोहित पाटील म्हणून जे आहेत इंदापूर मधले प्रतिष्ठित व्यक्ती आहेत त्यांच्याकडून सुद्धा त्यांनी पाच लाख रुपयाचा कॅश मध्ये विसर घेतला हा त्यांनी दुसरा कंटेम ऑफ कोर्ट केला आणि कॅशमध्ये व्यवहार करून त्यांनी विसर पावती केली माझ्याकडे विसर पावती रजिस्टर आहे हे रोहित पाटील यांच्यासोबत त्यांनी विसरपावती केली ह्याच जमिनीच्या संदर्भात आणि त्यांना लाईफ टाईमची पॉवर ऑफ दिली आहे अशी पॉवर ऑफ दिली आहे की मी जर तुम्हाला खरेदी द्यायला कमी पडले तर ती खरेदी तुम्ही कोर्टाकडून करून घ्यावी मला विचारायचं एवढे राईट त्यांना स्टे मध्ये कंटेम ऑफ कोर्ट करणे की आमच्या राईट कुणी दिले आणि एवढं बळ आणि एवढा आत्मविश्वास कुणी दिला की तुम्ही कोर्टाच्याही निकालाचा अवमान करताय इंदापूर कोर्टात काही कारण आमचं ते ऐकून घेतलं गेलं नाही आम्ही हायकोर्टात गेलो रिट पिटिशन दाखल केलं हायकोर्टाचा निकाल असा आलाय की कंटेम ऑफ कोर्टची केस चालवण्यात यावी कसं असतं न्याय हा थोडा उशिरा मिळतो पण मिळाल्याशिवाय राहत नाही हे मला ह्यातून लक्षात आलं त्यानंतर विसार पावती झाली अजून एक विसार पावती केली लक्ष्मण रेडकेन सोबत ती विसरपावती सुद्धा त्यांनी स्टे असताना केली झाले तीन कंटेम ऑफ कोर्ट चौथं कंटेम ऑफ कोर्ट ह्यांनी केलं साठेगत केलं इंदापूर सब रजिस्टर ऑफिसला स्टे मध्ये आणि ते साठेगत त्यांनी केलं भारत हंबीरराव मार्कड यांच्या सोबत स्टे असताना जेव्हा तुम्ही तीन गोष्टी करताय चौथी गोष्ट करतायत तरीही तुम्हाला काहीच भीती नाहीये कोर्टाच्या आदेशाची तुम्हाला काहीच किंमत नाहीये असं ह्याच्यातून स्पष्ट दिसून येते आणि त्या साठे खाताच्या आधारावर त्यांनी पुरंदर येथे चार जुलैला ह्यांनी खरेदी घेतलेली आहे ते साठेगतच अक्च्युली असताना स्टे मध्ये केलेला आहे त्याच्यामुळे ते काय कोर्टात चालणार नाही त्या पुढच्या गोष्टी झाल्या पण ते अजून साठेगत आहे त्याच्यावर आमची केस आहे त्याच्या आधीच तलाटे साहेबांनी नोंद ओढली मंडळ अधिकाऱ्यांनी ते सर्टिफाय केला आणि ते उतार्यावर सुद्धा नावं आले दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या वडिलांना एकोणीसशे पंच्याण्णव साली माझी आजी लिलाबाई ज्ञानदेव शिंदे यांनी हक्क सोडपत्र स्वखुशीने करून दिलेलं होतं त्यांनी त्यांचे जे काही जमिनीचे राईट आहेत मालकी हक्क आणि ताबा हक्क हा पूर्ण त्यांनी माझ्या वडिलांच्या नावे सोडून दिलेला आहे तसं माझ्याकडे स्टॅम्प आहे तोही मी तुम्हाला दाखवू शकते माझ्याकडे आत्ता सुद्धा तो, तो स्टॅम्प उपस्थित आहे हक्क सोडपत्र दिलेलं असताना सुद्धा पंच्याण्णव साली आमच्या आत्याने दोन हजार नऊ साली आजी आज वर बळबरी करून तिच्याकडनं मृत्यूपत्र करून घेतलं आता आमच्या आजीला तर माहित होत की मी मुलाला देऊन टाकलेले आणि मुलाला देण्यात काहीच गैर नव्हतं कारण आमच्या आत्याला सुद्धा लग्नाच्या आधी सतरा एकर दिली होती जर मुलीला देत असेल मुलीचं लग्न झालं असल तर नंतर तिची इच्छा झाली माझ्या बहिणीचा जन्म झाला एक्क्याण्णव साली माझा जन्म झाला चौऱ्याण्णव साली तिला पंच्याण्णव साली वाटलं की मी माझ्या वडिलांना म्हणजे मुलाला हक्क सोडपत्र करून देते तसं तिने हक्क सोडपत्र करूनही दिले तरी सुद्धा 2009 दोन हजार नऊ साली आमच्या आत्याने बळजबरेने तिच्याकडनं मृत्यूपत्र करून घेतलं त्याचा ओरिजिनल स्टॅम्प माझ्याकडे उपस्थित आहे निकाल झाला आमचा त्रेपन्न दोन हजार चा दोन जुलै दोन हजार पंचवीस ला निकाल असा तोंडे सांगण्यात आला की शिंदे तुमचा दावा डिसमिस करण्यात येत आहे म्हणलं ठीक आहे साहेब आपण आता पुढच्या प्रोसेसच्या तयारीला लागू दोन सात ला जेव्हा निकाल तोंडे दिला दोन सात ह्या दिवशी दोन सात दोन हजार पंचवीस रोजी रात्री पावणे अकरा वाजता भारत मार्कड ह्यांनी ई चलन भरलं स्टॅम्प ड्युटी भरली जो वादी असतो ज्या ज्या विरोधात निकाल गेलेला असतो त्याला आधी निकालाची प्रत मिळते कायद्याप्रमाणे का तर त्यांना अपिलाचा कालावधी कमी असतो आणि आपिलाच्या कालावधीत त्यांना पुढच्या प्रोसेस करायला लवकर तत्परता मिळावी त्यासाठी पण ह्यांना इतका आत्मविश्वास कुठल्या बेसिसवर होता हा माझा प्रश्न आहे म्हणजे मीच एकदम शॉक मध्ये की ह्यांनी दोन तारखेला तोंडे निकालावर लगेच संध्याकाळी स्टॅम्प ड्युटी भरली चार तारखेला पुरंदरला जाऊन ह्यांनी खरेदी केली आणि सहा ते सात तारखेला आम्हाला हे निकाल हातात मिळाला सहा तारखेला आम्हाला कॉपी मिळाली तोपर्यंत चार तारखेला ऑलरेडी खरेदी करून ठेवली होती मग हा आत्मविश्वास येतो कुठून न्याय व्यवस्थेवरचा विश्वास ये कुठून येतो हा मला माझा हा प्रश्न आहे नंतर चार तारखेला के खरेदी केल्यावर पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी ह्या लो लोकांनी आमच्या अडचणी वाढवण्यास सुरुवात केली लक्ष्मण रेडके एपीआय कोंडवा पोलीस स्टेशनचे लेखाजी बाजीराव शिंदे भारत हंबीरराव मार्कड सीमा रेडके आणि लेखाजी शिंदे यांचे वडील बाजीराव शिंदे आणि लेखाजी शिंदे यांची आई शारदा शिंदे ह्या सगळ्यांनी जेव्हा खरेदी करून आले त्यावेळेस चार तारखेला खरेदी झाल्यावर पाच तारखेला ढोले म्हणून आमच्या इथले इंदापूर मधलेच आहेत आमच्या परिचयाचेच आहेत त्यांना आमच्याबद्दल आमच्या विरोधात इन्स्टिगेट केलं आमचा आणि त्यांचा काय असा खूप मोठा वाद नव्हता पण त्यांना इन्स्टिगेट केलं आमच्या विरोधात उभा केलं आणि सहा एम एच बी आर सिक्स ट्रिपल टू हे एक्सयूवी गाडी आहे पांढरी व्ही गाडी आहे लक्ष्मण रेडके यांची त्या गाडीत घटना जेव्हा घडली माझ्या आणि माझ्या आईचा विनयभंग जेव्हा झाला त्या घटनेस्थळी घटनेच्या क्षणी लक्ष्मण रेडके गाडीतून डोले जे कुमार आहेत आणि अंकित आहेत त्यांना सांगत होते लाव हात करावी नाही बंग बघू काय होते आम्ही मा मा आहे माझी खरंच विनंती आहे सीसीटीव्ही फुटेज माझ्याकडे आहेत आम्ही सीसीटीव्ही लावला होता नशिबाने आमच्याकडे फुटेज आहेत आणि जे रस्त्याला म्हणजे पराग मेडिकलपासून जे जे काही सीसीटीव्ही फुटेज असतील तिथं जाऊन चेक करावं की पाच जुलैला संध्याकाळी पावणे आठ वाजता जेव्हा ही घटना घडली त्यावेळेस तिथं लक्ष्मण रेडके घटनास्थळी घटनेच्या क्षणी गाडीत बसून होते आणि तिथून ते ह्यांना सगळे इन्स्ट्रक्शन देत होते की करावी नाही भंग करा हायत पोरी नाही त्यांच्या मागं कोण बघू मी काय करतो बघू काय करते ते अशी त्यांची भाषा होती अशा आमच्या अडचणी वाढवायला त्यांनी सुरुवात केली आणि वारसांना डावलून ह्यांनी खरेदी केलेली जेव्हा ह्यांनी खरेदी केली पुरंदरला जाऊन साठे त्यांनी असं दिलं होतं की वारस पण येतील म्हणजे माझी आत्या जी आहे तिचा मुलगा तिची मुलगी ह्यांना पण खरेदीच्या वेळेस उपस्थित राहतील असं त्यांनी साठे गतात लिहून दिलं होतं पण खरेदी ख खत होण्याच्या क्षणी आत्याचा मुलगा आत्याची मुलगी जे वारस आहेत ते तिथं उपस्थित नव्हते का उपस्थित नव्हते हा प्रश्न माझा तुम्हाला सर्वांना आहे कारण ह्या खरेदीपासून ते सुद्धा वंचित राहिलेले आहेत ह्या खरेदीवरून ते सुद्धा नाराज आहेत कारण बाजारभावाच्या त्यांना खूप कमी रुपयांनी ही जमीन विकावी लागली नावीला असतो आणि ते स्वतः तर ज्या आत्याचे जावे आहेत त्यांना दोन मुली आहेत ते स्वतः मला म्हणतात ना इकडे रेकॉर्डिंग आहेत की तुम्ही ज्या दोघी मुली आहेत ना मलाही दोन मुली आहेत मला स्वतःला वाटतं की माझ्या मुलींवर अशी कधी वेळ येऊ नये त्यामुळे मी काही वाईट करत नाहीये तुमच्या सोबत आणि त्यांनाही आमच्यावर विश्वास आहे की आम्ही आमच्या आत्याला त्यांच्या जावेला त्यांच्या मुलाला सुनेला कधीही न्याय हक्कापासून किंवा ह्या जमिनीच्या आम्ही त्यांना कधीही बेदखल करणार नाही त्यामुळं त्या, त्या दिवशी सुभाष माने संतोष रणदिवे मनसा रनदीवे स्नेहल माने हे तिथं उपस्थित नव्हते खरेदीला आत्यावर ते सुद्धा नाराज आहेत की आत्याने आमच्यावर अन्याय केलेला आहे आणि सहा सात महिने झाले आमच्या कॉन्टॅक्ट मध्ये ते जावे सुद्धा तेच आम्हाला सांगतेत पूजा कोमल काळजी घ्या बर का ते ताबा घ्यायला येणार आहेत तुम्हाला कुठल्याही क्षणी बाहेर काढतील मी तुम्हाला सांगतोय कारण मला हे दोन मुली आहेत उद्या माझ्या मुलींवर अशी काय वेळ येऊ नये आणि जर तुम्हाला कुणाला ऐकायचं असेल ना मी ते रेकॉर्डिंग सुद्धा ऐकवते हो त्यांनी स्वतः सांगितलेले भारत मारखड लेखाजी शिंदे ते तर पोलीस पोलिसच आहेत ते एपी आहेत आणि त्यांचं नाव लेखाजी शिंदे जे आहेत ते मला जेव्हा मी डीसीपी साहेबांकडे मागच्या वेळेस सहा सात महिन्यांपूर्वी तक्रार केलेली त्यावेळेस मला डीसीपी साहेबांनी स्वतः सांगितले कि आम्ही जे पोलीस प्रशासनातले अधिकारी असतील पदाधिकारी असतील त्यांना तुमच्या सेवेसाठी बसवलेलं आहे ते तुमच्यावर कसले अन्याय करणार नाहीत हे आम्ही काळजी घेऊ तुम्ही हिथून उठून जरी गेला ऑफिस मधनं तरी काय तुम्हाला धक्का जरी लागला ला, तर पहिला मला फोन करायचा पण काय होतंय हे जे दोन चार असे अधिकारी असतात ना जे रक्षक नाहीत बनत जे भक्षक बनत आहेत सामान्य नागरिकांचे त्यांच्यामुळे पूर्ण डिपार्टमेंटचं नाव खराब होतंय <coughs> ते होतं कामाने लेखाजी शिंदेचं वारजे पोलीस स्टेशनला ते होते पोंडव्याच्या आधी त्यावाचं जे रेकॉर्डिंग रेकॉर्ड आहे त्यांच्या कार्यकाळातलं त्यांना सस्पेन्शनच्या ऑर्डर निघाल्या होत्या त्यांनी काय केलं त्यांच्या कार्यकाळात ह्याची पूर्ण चौकशी करण्यात यावी अशी माझी विनंती आहे गृहमंत्री साहेबांना तुम्ही त्यांना एपीआय पदी बसवताय त्यानंतर आमची जी शुभांगी श्रीकांत माने तिने कोर्टात एफिडेव्हिट देऊन तिने मान्य केलेलं आहे की माझी वहिवट त्या ठिकाणी नाही दोनशे एकसष्टचा एक दोनशे एकसष्टचा दोन आणि दोनशे पासष्टचा सहा ह्या तिन्ही गटांमध्ये माझी वहिवट नाहीये मी तिथं पिकं बागायत केलेली नाहीये मी शेत जमिनी बागायत केलेली नाहीये हे तिने मान्य केलेलं आहे तरी सुद्धा तलाटे साहेबांना इथं येऊन वहिवट घेण्यास अडथळा येतोय त्यानंतर <laughs> वहिवाटीचे आदेश दिले होते म्हणजे आम्ही वहिवाटीसाठी एक अर्ज दिला होता की वहिवाट आमची लावण्यात यावी कारण तीस पस्तीस वर्ष झाले मी जशी जन्मली तसं आम्ही इथं राहतोय पण वहीवाट लावली गेली नव्हती कारण आमची कुटुंबाचीच एकत्र प्रॉपर्टी असल्यामुळे आम्ही ते वहिवाटन ते केलं नव्हतं मग आता जेव्हा आम्ही वहिवाटीसाठी अर्ज दिला त्यावेळेस तहसीलदार साहेबांनी लेखी आदेश दिलाय त्याच्यावर मंडळ अधिकाऱ्यांना की तुम्ही तिथं घटनास्थळ म्हणजे स्थळ पाहणी करा त्या शेतात जावा त्या जा जमिनींची स्थळ पाहणी करून शेजाऱ्यांचे अहवाल घेऊन त्यांच्या पावत्या सगळं घर त्यांचा गोठा त्यांची पोल्ट्री खरंच आहे का हे बघा आणि त्याप्रमाणे मला अहवाल सादर करा पण तलाठी साहेब जे स्वतः अधिकारी पण आहेत ते एकदाही स्थळ पाहणी करायला आमच्या शेतात आले नाहीत पोळभाऊ साहेबांना आम्ही प्रत्येक वेळी विनंती केली साहेब स्थळ पाहणीला चला साहेब आज येत आहे का साहेब दोनच मिनिटाच्या अंतरावर आहे साहेब उद्या येता का आम्ही कधी येऊ आम्हाला सांगा ना अशा आम्ही विनवण्या केल्या पण एकही दिवशी साहेब इथं येऊ शकले नाही स्थळ पाहणी न करता त्यांनी अहवाल तहसीलदारांना सादर केला तहसीलदारांना अहवाल सादर करताना त्यांनी स्वतःच्या हस्ताक्षरात अहवाल सादर केलेला आहे माझी तहसीलदार साहेबांना एवढी पण विनंती आहे की तुम्ही त्यांचा हस्ताक्षर आणि त्या अहवालातला हस्ताक्षर हे क्रॉस चेक करून बघावं ते खरंच हस्ताक्षर त्यांचा आहे का आणि स्थळ पाहणीचा आदेश तहसीलदारांचा असताना सुद्धा तलाट्यांनी स्थळ पाहणी न करता आदेश ते रिपोर्ट अहवाल कसा काय सादर केला ह्याबद्दल माझा तलाटी साहेबांना सुद्धा प्रश्न आहे आणि जे उताऱ्यावर नावं घेतलेले आहेत ते तर संपूर्ण म्हणजे कोणी सांगेल की ते इलिगली केलेलं आहे त्याच्यात अजून निकाल नाहीये तरी सुद्धा त्यांनी उतार्यावर नाव ओढलेली आहेत अजून आमचा सर्कलकडं केस चालू आहे मंडळाधिकाऱ्यांकडे त्याला ना निकाल नाही माझ्या बहिणीला तर त्यात एकही नोटीस नाही तरी सुद्धा त्यांनी आमच्यावर अन्याय करण्याच्या दृष्टिकोनातून सगळ्या आम्हाला सगळ्या हक्कातून डावलण्यात आलेलं आहे आज तलाठी भाऊ साहेबांकडं तहसीलदार साहेबांकडे आम्ही विनंती करून जबाब मागून आता आम्ही खरंच थकलेलो आहे आता आम्हाला माहिती नाहीये की आम्ही हिथून पुढे कुणाकडे जायचंय फक्त अजून दोन गोष्टी आहेत जेव्हा आपण एखाद खरेदी खत दस्तावेज करतो केस लॉ आहे एकोणचाळीस चौपन्न दोन हजार पंचवीस गोपी वर्सेस सब रजिस्ट्रार हे तामिळनाडू हायकोर्टाच्या निकालावर सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे की तुम्ही एखादं खरेदी खत दस्तावेज जर सब रजिस्टर कडे केला असेल तर तुम्ही त्या जमिनीचे त्या गटाचे मालक होण्यासाठी त्या रजिस्टरच्या दस्तऐवजाचा पुरावा म्हणून सुद्धा उपयोग करू शकत नाही सब रजिस्टर साहेबांचं एवढं काम असतं की सगळं शुल्क आलाय स्टॅम्प ड्युटी व्यवस्थित भरली आहे देणार घेणार उपस्थित आहेत प्रॅक्टिकल ज्या ज्या त्यांच्या फॉर्मॅलिटीज आहेत हा केसलो आहे एकोणचाळीस चौपन्न दोन हजार पंचवीस आणि रवींद्र कौर गरेवाल वर्सेस मंजित कौर हे केस लो आहे सत्याहत्तर चौसष्ट दोन हजार पंचवीस तर सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे ज्याचा बारा वर्षापेक्षा जास्त ताबा असेल तो ताबा वा वहिवाटदार त्या गटाचा त्या जमिनीचा मालक होता आता आमचा ताबा आम्ही सिद्ध करायला आमचा जन्मसिद्ध झालाय आमच्या वडिलांच्या आम्ही मुली आहेत आमचे वडील आमच्या आजीचे मुलगा होते आम्ही वारस वारसे आम्ही राहते हा घरात आम्ही आता ताबा जर सिद्ध करायचं म्हणलं तर त्यासाठी एकच मार्ग आहे वहीवाट आणि आम्ही शेत सारा भरलेला आहे पाईपलाईन केलेली आहे बोर घेतलेले आहेत लाईट बिल भरतोय आमचा गोट आहे आमची पोल्ट्री आमचं शेळ्यांचं शेड आहे आमची पीक आहेत मका आहे आमचं इथं ऊस आहे ज्वारी आहे तुम्ही सगळीकडे क्षेत्रात कधीही येऊन आमच्या परस्परचा परस फिरून बघा आम्ही तर पिक लावते आमचं उत्पन्नाचा स्त्रोत आहे ज्याचा ताबा असतो तोच मालक असतो हा केस लॉ सुप्रीम कोर्टाचा आहे तर ह्या सगळ्या गोष्टी पाहता मला एकच लक्षात येते की आमच्यावर जाणून बुजवून अन्याय करण्यात येत आहे वहिवाट जी आमच्या हातातली गोष्ट आमच्या हक्काची गोष्ट वारसेव आम्ही इतर पस्तीस वर्ष चालू राहतोय आमची वहिवाट लावा आमची वहिवाट लावायला लावा, पाणी करायला तलाठी साहेब मंडळ अधिकारी येऊ शकले नाहीत तहसीलदारांचा आदेश असताना दुसरी गोष्ट आम्ही त्या खरेदीवर ऑब्जेक्शन घेतलं आमचे म्हणणं तर मांडून आमचं घ्या ऐकून घ्या तुम्हाला निकाल जो आहे तो आम्हाला मान्य आहे आम्ही आपल्याला जाऊ साठ दिवसांनंतर पण म्हणणं ऐकून घ्या निकाल द्या साठ दिवसाचा कालावधी जाऊ द्या एकसठाव्या दिवशी तुम्ही घ्या एवढी गडबड कशासाठी प्रत्येक वेळी म्हणतात आम्हाला म्हणले वकीलपत्र सादर करा आम्ही सादर केलं आम्हाला म्हणले ठीक आहे आता पुढच्या तारखेला तुम्ही म्हणणं सादर करा आम्ही त्याच्या तयारीला लागलोय तर ते करत असताना तत्पूर्वी काल आम्हाला बारा ऑगस्टला रात्री दहा वाजता दिसते त्या ॲपवर की यांचे उतऱ्यावरती ती सगळ्या तिन्हीच्या तिन्ही गटांवरती उतऱ्यावर नाव आलेत म्हणजे न्याय हा इतका उघड झालाय का हा माझा प्रश्न आहे म्हणजे मागायचं तरी कुठं हा पण माझा प्रश्न आहे जर आम्हाला आमचंच आहे हे सिद्ध करायला आम्हाला वेळ मिळत नाही संधी मिळत नाही तर आम्ही कुणाकडे जायचं हा माझा प्रशासनाला प्रश्न आहे आणि शेवटचं खरंच सांगते सहा सात महिने झाले सहा जानेवारी सात जानेवारीला मी मागच्या वे वेळेस सगळ्यांना अपील केलं होतं की मला न्याय द्या माझ्या आईसाठी माझ्या बहिणीसाठी आणि आमच्या लोकांसाठी न्याय दे आम्हाला अजूनही न्याय मिळालेला नाहीये झाला पण त्याच्यावर दोनशे एकसठ दोन हजार आमचा आमचं नंबर पडलाय तिथं दोन तारखा झालेत त्यातल्या त्याचा तरी निकाल होऊ द्या त्याच्यानंतर काय असेल ते ठरल पण ही जी गडबड झाली ही गडबड लागली सगळ्या लोकांना त्याच्यावर मुळ आमच्या सगळ्यांवर अन्याय होतोय माझी एकच विनंती आहे की तत्काळ त्या सात बऱ्यावरचे जे नाव लागलेले आहेत दोनशे एकसष्ट एक, दोनशे एकसष्ट दोन आणि एक दोनशे दो सहा आंबेराव मारकड संगीता महादेव सीमा महादेव रेडके शारदा बाजीराव शिंदे बाजीराव दगडू शिंदे ह्या सगळ्यांची नावं त्यातून काढण्यात यावीत कारण त्याच्यावर अजून निकालच झालेला नाहीये सर्कल साहेबांचा आणि त्याला साठ दिवसांचा कालावधी संपलेला नाहीये आणि एक शेवटची शेवटचं मी आव्हान कर आणि वहिवाटदार सदरी आमचे नाव घेण्यात यावेत किंवा स्थळ पाहणी करून मग तुम्ही ठरवावं की वहिवाटदार कोण आहेत तसा प्रॉपर स्थळ पाहणीचा अहवाल तहसीलदार साहेबांनी तलाटे साहेबांनी मंडळ अधिकाऱ्यांनी स्थळ पाहणी करून मग ठरवावा अशी माझी विनंती आहे आणि ह्याच्यामध्ये सखोल चौकशी व्हावी लेखाजी बाजीराव शिंदे पोलीस स्टेशनला बसतात कोंडव्याच्या पण कामकाज करतात इंदापूरचं त्यांना एवढा वेळ कुठून मिळतो प्रत्येक वेळी ह्या गोष्टीमध्ये लक्ष घालायचं अन्याय करायचं त्यांचा अवप्रिव्हियस रेकॉर्ड चेक केल्यावर तुमच्या लक्षात येईल की त्यांचा रेकॉर्ड काय का त्यांच्यावर का सस्पेन्शनची ऑर्डर निघाली वारजेला असताना ह्या सगळ्याच्या सखोल चौकशा करण्यात याव्यात आणि आज तारीख आहे तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आता हेतून पुढे मी बोलू शकेल का नाही ह्याची मी तुम्हाला शाश्वती देऊ शकत नाही आता संविधानिक मार्गाने आम्ही चाललेलो आहे आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी आम तो मार्ग दिलेला आहे त्या मार्गाने आम्ही जाणार आम्ही आमच्या मार्गावरून अजिबात ढळणार नाही पंधरा ऑगस्ट दोन हजार रोजी मी माझी बहीण आणि माझी आई तहसील कचेरी समोर आत्मदहन करणार आहे मागच्या वेळेस सुद्धा मी सांगितलं होतं पण मला एक आशा होती है का आप एक अपेक्षा असते माणसाला की काहीतरी होईल काहीतरी होईल कोणतरी आपल्याकडे लक्ष देईल कोणीतरी आपल्याला विचारायला येईल की काय तुमचं नक्की तुम्हाला काय तुमच्यावर काय अन्याय होतोय पण आता संयम संपलेला आहे सगळ्या सीमा ओलांडलेल्या आहेत पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मी स्वतः माझी आई आणि माझी बहीण पेट्रोल उठून काडी पेटून आम्ही तिथं आत्मदहन करून घेणार आहे आणि त्याला जबाबदार असणारे पैसा आणि पदाचा माज आणि प्रशासन प्रशासनातील काही अधिकारी जे महसूल खात्यात काम करतात पण काम करतात अन्यायाचं हे सगळे लोक त्याला जबाबदार असतील महसूल मंत्री साहेब गृहमंत्री साहेब पुण्याचे पालकमंत्री साहेब ह्या सगळ्यांना माझी विनंती आहे कृपया आमच्याकडे लक्ष द्या आमचं जे म्हणणं आहे त्याप्रमाणे आम्हाला न्याय द्या आणि ह्यामध्ये सखोल चौकशी करण्यात यावी धन्यवाद